नाही नीट वाज. आयला डोंगरा चाललो का करायचं? मुका हा एक असा मुख्य आहे जो बोलतो. Guys, आम्ही आलो सगळी म्हशाला, आमची गँग सगळी संस्कारी बॉईज, मुका बोलणारा मुका, सगळे 9 जण आहेत आम्ही.
आता अर्ध्या पाऊन तासानं आम्हाला
आता जस्ट पोचलोय आम्ही. आता इथून पहिल्यांदा आलोय आम्ही. आता इथं कुठं आम्ही आता इथंच जेवण बनवायला घेतलाय सगळ्या इथं. हा टेंट लावतो इथं, टेंट लावू आम्ही इथं बाजूला. इथं जेवण बनवत बसलोय. इथं गाडी लावली आहे बाजूलाच इथं. हो, गॅस ना आणला?
गॅस तो काय दाखवा दाखवा.
हा, गॅस आणलाय, गॅस आणलाय. आता इथं चुल्यावर काय मग, चुल्यावर काय?
किलो बकराचं मटण.
एकच गॅस आहे ना, दोन दोन हे लावू आता. ए बाबा, याला घे. हा काम करताना दाखव.
याचा लगीन करायचे.
पहिल्यांदा काहीतरी काम करायला घेतलं तरी यांनी पण. काय ग्रुप का हो राजा. हा, आता आम्ही टेंट लावायला घेतो इथंच बाजूला, दाखवतो तुम्हाला टेंट. हे दोघं झोपलेच, अजून जागा आहे बघा. टेंट लावला आम्ही इथंच बाजूलाच.
हो, तोपर्यंत मी चामाटी सोडून घेतो.
चमाटी सोडून घे.
त्यामुळे त्यातल्या बिया काढायच्या ना.
त्या बाजूलाच टेंट लावला. तिकडं जत्रा आहे अख्खी, इकडून इकडं इकडपर्यंत आवाज येतोय. मटण आणले यान काय र?
त्यांना
चिकन आणले यान, लिव्हर पेट आहे. यावरच का?
यावरच.
मच्छी?
तिकडे जायचे हा.
मच्छी.
मच्छी पण आहे, कोलबी गारी नाही आणि हलवा आणले एवढं असं आहे.
अरे
अरे.
बस बस.
तो काय बनवत आहे?
चिकन.
पहिले चिकन.
चिकन लपेडा.
मग नंतर?
नंतर मटन.
नंतर मटन का?
गॅस का?
जण शेंगा टाकलेत. भाऊ बोलतो ना, याच्यावर याच्याच पाहिजे, चुलीची चव पाहिजे बोलतो. बघू, यावर ठेवलेत शेंगा. खोलून दाखवू आमच्या सेटअप.
किती घालचे?
बाजला तो आराम करायला की माणूस घुसला त्यान. कोण घुसला त्यान?
उद्या.
भाऊ त्यान गेलं. भाऊ या इकडं.
चिकन किती करायचे? किती
किती किलो? यो यो नाचत.
कुणा वाटलं तुम्ही म्हणाले का? काय वाटलंय काय हो?
मिरची अद्रक टाइम
मिरची, सगळं सामान रेडी.
वाटण.
वाटण आणले घरची. मासा बघायला नंतर जाऊ, पहिले इथं इथं बोलतोय जेवण बिवण म्हणून ही वेगळी मजा आहे.
साईजची जास्त वापरला सांगा होता
एवढा कमी करा.
मासा बघायला कधी जायचा?
मीठ टाक रे.
हा नंतर ना लय मजा करू.
नंतर. मजा आम्ही मजा करायसाठी आलो इथं, मासा बघा नाही आलो.
इथं भांडणं चालू आहेत.
तिने गाडी पोपटी मीठ किती पण टाकतात.
पक्का मीठ टाकतो तरी ह्यो अंगत टाक, ह्यो अंगत नको.
हो माहिती आहे, पोपटीतला जळून जातो पण ह्यो पण नाही, ह्यो बारीक मीठ आहे.
ह्यो टाकीत राहिले, तो टाकीत राहिले. जेवण बरोबर होईल ना?
आजची पिशवी टाक बघू त्यान.
पाका मीठ टाकले. ह्यो काय म्हणतो आता काय?
Chicken roasted.
रोस्टसाठी सगळा मेनू मध्ये लय वाटतं आज.
आज सगळं बनवायचे, फक्त खायची मजा घ्या, वांगाट कमी भरा, खायची मजा घ्या फक्त.
नरम कमी जास्त असेल तुला माहित नाही. पाहून घे उद्या.
सगळं येतं चिकन टाक.
बरोबर आहे, बघा टेस्ट घ्या.
ते बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
खूप मला आलं का?
बरोबर आहे.
बरोबर आहे.
नील्याचा काही अंदाज जमला तर नील्या यंदा पण करणार आहे.
बघा
ही रांडवाराजी.
याला बघायचंय काय? तू काय काय तसंच राहायचं का? आलं ना आवाज.
रांडवा आहे का?
रांडवारायचं बोलतो.
टाक पिशवी. तुला टाक.
चिकन धुतलं का गरज पण नक्की?
मग चिकन भाई, चिकन फ्रेश आहे.
तर नीट कर नीट.
पाठी सर, पाठी सर भाई, पाठी सर.
हा यो का हात लावला ना? इथं हात लाव, इथं हात लाव.
व्हिडिओ या व्हिडिओ मध्ये यासाठी आले हात लावायला. लगीन करायचे पोरबीर असले ते दाखवा.
ए न्याला कुत्र्याने. ए बाबा ए.
ऐ, पोरबीर असेल तर दाखवा. लगीन करायचे यंदा कर्तव्य आहे.
वय वर्ष 52, कामाला कुठे नगरपालिकेत, पगार आहे 5,500 रुपये.
काय पाहिजे तुला? नको.
कोपूर गोष्टी येते बघ, तशी कोपूर गोष्टी आली तरी सासूरवाडीला पोचल.
कशी सासूरवाडी बसली का?
कोपूर गोष्टी येते ती अशी माहिती तरी पोचती. हो लगे पोचल किती लांब.
मुख्या पकाव जरा कमी मारा ना. हा.
हो हो घे भाऊजा.
बाई लांब जत्रा, तर मी चालू जत्रा बघायला लय लांब पर्यंत आलो आम्ही माशाची जत्रा बघायला. हा माशाची जत्रा इथून चालू झाली, लय लांब पर्यंत.
माशाची जत्रा, ही माशाची जत्रा.
किती किलोमीटर आहे बोलता?
2-3 किलोमीटर जत्रा आहे.
2-3 किलोमीटरची जत्रा आहे. मी पहिल्यांदा आले इथं.
बघा.
हा काय
तलवार.
बाबा काला तो ए मुक्याला लागतो तो.
मामा किती रुपयाची?
अरे रे मारायला
कसं आहे? अरे
पाहिलं घेतलेला. साहेब बघले तर बाजूला बसल्या, ठेवलं गप.
वाघाचं काम करायला मी नाही त्याला घाबरलो.
हो नाही घाबरला. ही बघ आली गाडी. नाही यानीच ए, यांनीच घेतली होती तलवार.
साहेब आणि पिंजरा पिंजरा कोण बसून जाऊ, कोण बसून जाऊ का?
हा तुझ्यासारखं नेलं वाटतं 2-3. बघा हे दोन पोरा. कुठलं तुम्ही? कुठलं? अरे वा शाबास शाबास शाबास.
बाईचे फॅन आहे, बाईचे फॅन आहेत.
हा घेतो निला घेतो मुख्याला. बरोबर वाटतं का? बरोबर आहे का? नाही आवडलं. 200 ला आहे घे.
200 7-8 घे.
मग बघा घसरला शॉपिंगला.
लुटो.
लुटो.
लुटो. आता कुठे जायचं? वाव बघायला.
वाम वाम.
वाम वाम बघायला. वाम वाव काय आपण वाव बोलतो, वाम वाम बघायला. पिवली वाव इकडं ना बघू आता, वाव बघायला जाऊ दे. कितीला रे?
20 रुपया, 20 रुपया, 20 रुपया. मार्केट का भाव है 20 रुपया.
500ला चार, सिंगल सिंगल 100 80ला असेल.
ए चला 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 चला, झाला, संपला. आता मंगळसूत्र घेऊन ठेवू का? मंगळसूत्र घेऊन ठेवू का इथं? निकाले आले ते त्याचं फॅन्स हो फोटो काढतो. तो रुपांशला तिकडे उचललेला काही, रुपांशला उचलले अर्धे.
अर्धे याला उचला.
अर्धे रुपांशला उचलले, अर्धे सॅमी कालनला उचला बरं अर्धे. हा मंदिर, ही लाईन आहे पूर्ण. हा मंदिर. लाईन मोठी आहे लय. साहेब जातं का बाबाटला? आला मच्छी मार्केट. बाबाई वाव,
माशाची वाव.
माशाची वाव. ही साईज बघा ही वाव.
लांब कर मोठी दाखवायला घेतला आम्ही त्या पोराला लावून हौशी.
म्हणजे हातात धर ना तू.
धर ना आता. बाबा बाबा बाबा, ही वाव.
दादांकडे या, 1400 रुपये किलो वाव आहे.
ही असली वाव निल्याच्या पेक्षा मोठी वाव आहे.
तुका डिस्कस मध्ये ना आला निल्या.
मुक्या, उरशील अर्धा एवढी मोठी आहे.
चालेल, ही नेऊ पण शकत नाही वाव घरी. आणि आता घरी माहीत झालं, या दाखवलं तर घरी पण शिवा देतील. आणली नाही तुम्ही दाखवलं पण आणली नाही बरोबर.
एवढ्या लांबून आपण न्यायला बर्फ पाहिजे.
टाकला नाही तर काहीच नाही, म्हणून घरी नेऊ शकत नाही.
आहे का?
बाबा, घरचे अडचण समजून घ्या. करतो देव करतो काय?
आमची पोरा मॅच हरतात ना, याच्यात तरी जिंकतील ना देवाला, बरं आमची टीम नको फुटू दे म्हणून हो.
चला, घेतला पत्रोल पॅकेट कमी.
चांगली बायको भेट.
शनिवारी उपास, चांगली बायको भेटासाठी का तो वड. आता गप आम्ही मग काय खाऊ? मटन मच्छी सगळा ह्यो आहे आपला. देव बघत र म्हणून तुझ्या हाल चालले. अरे जवळजवळ प्लेट खाली. सगळा गोड गरम गरम आहे डायरेक्ट. इथं वाघच बनतं.
घ्या, गरम आहे, घ्या. 30 रुपये पाव आहे.
मागं बनते तिकडे. नीट बनव, नीट बनव. इथेच बाजूला एक मित्राचं घर आहे, तिथं आलो आम्ही आता झोपायला. कुठला गाव आहे रे? ते सगळे झोपले तिथं. झोपते. जुना घर यांचा एकदम पूर्ण वाड्यासारखा. आता आम्ही सकाळी परत जाऊ तिकडे जत्रेला, कारण की आम्ही काल रात्री दोन तीनच जण गेलतो. आता आम्ही परत जाऊ तिथे.
राजाला आलदेव चिकन कसा करतात तसं केले.
अख्खा चॉकलेटी झाले. काय रे, कुठं झाला? सगळे सकाळी उठून फ्रेश झालेत. काय रे, पामले गेला? नको ब्लॉग बिग म्हणजे तुमची तारा कालची दाखवू का? आता इथं बोंबील बनवायला मी घेतलेत, बावी कोलबी बनवायला घेतले.
कोलंबी, कोलंबी.
कोलंबी, कोलंबी. तिकडे बाहेर कुणाल मटण बनवतोय, ते पण दाखवतो. आणि अजून पण मच्छी आहे, बनवतो आता इथं आम्ही. फार्म हाऊस सारखं घर भेटलं आम्हाला इथं.
अजून खूप मच्छी आहे तिथे, अजून बरीच मच्छी. दुसरी कुठली मच्छी? हे बोंबील बनवते आणि आमचे भाऊ अजून काय भाऊ मच्छी?
कोलंबी. जा तिकडे दाखवतो, तिकडे दाखवतो.
अजून तिकडे दाखवतो तुम्हाला काय काय विषय चालू आहे. तोपर्यंत तुम्हाला दाखवतो सगळी डिझाईन बघा. ही आमचं घर. इथं आम्हाला फार्म हाऊस भेटलेलं, फार्म हाऊस सारखं घर. हा राजा. इथे आमचं मटण बनवायचं काम चालू आहे जोरात. कुणाल दादा, कसं काय?
जय हिंद, जय महाराष्ट्र.
हर्षल दादा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व इथं आमचं मटणाचं काम चालू आहे आणि मुकेशला लव बाईट दिले कोणीतरी, तोच बघतोय, बरोबर ना? इथे आमचं मस्त मटण चालू आहे. बाकी इकडे आता मटण बिटण सर्व बनवलंय. इथं आमचं आता बंटी भाऊनी घेतलंय. काय टाकतंय बंटी? लिंबू टाकतंय आता सर्व व्यवस्थित. आणि मी यांना सगळ्यांना शिकवतोय कसं काय बनवायचं ते. भाऊ, बरोबर आहे की नाही?
बरोबर, बरोबर.
हा, मग तेच. म्हटलं बरोबर जमतो मॅरिनेट करायला. दाखव कसं. हा, परफेक्ट.
सरावा आता हा होणार फ्राय.
एकदम. आपली कोलबी कुठपर्यंत आली भाऊ?
अब ये काय मेरे मुंह में.
कोलबी बघा कुठपर्यंत आली आपली. झाले ना? झाले, बरोबर आहे, बरोबर आहे. पण ते दादा बनवते सर्व. हे सर्व बनव. आणि हा कशाला काय?
वाटण येतो.
असं असं, ठीक आहे.
लिंबू कुठे गेला?
कालचं काजे भेटलं. हे कालचं काजे खातात सगळे. हे कालचं काजे, काल घेतलेले ते काजे, ते आत्ता भेटले. थोडी मजा मस्त झाली खूपच, तेव्हा ते आत्ता भेटलेत. मुकेश, काय खातो?
मुकेश लव बाईट कोण दिले? लव बाईट आहे का गोण्या चालले?
मुकेश, चणे खातो आता? घोडा आहे काय? टेस्टी होता ना खाजा?
आमचं मटण आलंय. मटण कुठपर्यंत आलंय आपलं?
वाकरी होईल.
म्हणजे बघू कसं काय झाले का.
आता टाकले तळायला
आता हे
एकदम लो फ्लेम वर ठेवले, एकदम गॅस बारीक गॅसवर.
चालू आहे.
ही जी व्हिडिओ घरच्या बघली ती घरी की कोमल तुम्ही ताट पण स्वतःच वारून घेतलं नाही, इथं की मच्छी बिच्छी बनवता.
हा. मेहनत मित्रांच्यासाठी एवढी मेहनत पाहिजेच ना. बघा तसं दिसतात, दिसायला खूप छान झालेत आता. कोलंबी खूप छान हा. आमचे भाऊ एक नंबर कुक हा.
तर मच्छी वगैरे खाली, जेवलो वगैरे, मस्त पोट भरला. आता असं वाटतं आराम करा, पण आराम आराम आहे, जायला लागेल तिथं.
भांडी घासायला लावले पोर आम्ही आता.
पोरं लावलं भांडी घासायला. साहिल काय आता कुठे जायचा?
फिरायला.
आता मसा फिरायला. पावडर वगैरे लावली, ओके सगळं.
ओके, आता मसा.
पुन्हा झोपले मग नंतर
मिठाई वगैरे घ्यायची ना, नंतर डायरेक्ट घरी जायचं.
चालेल. तू काय बोलत का? बोल ना.
जापताना विचार काय.
काला तू निल्या पॅरन लवरी.
काय लवडी का लबडी काय?
आमच्या ग्रुपमध्ये एक पोरे आहे, बाई सरकार रागवून डायरेक्ट गेले. ह्यो गाव शोधतो आम्ही अख्खा. डायरेक्ट बाई सरकारचं आम्ही नाव नाही घेत त्याचा. चावी घेऊन गेले गाडीची. आम्ही त्याला शोध. इकडून कुठला पोरे गेला एक मागाने तर टेकडीपर्यंत काय बोलतो. एक तास झाला आता आम्ही शोधतो. गाव बघा ना अख्खा, सगळी सगळी कावलाची घरा.
जुना जुना.
जुना एकदम.
दाखवा ना लाकडी काम.
एकदम जुना गाव आहे. बघा, अशी झोपडी बिडी.
स्ट्रक्चर बघा, स्ट्रक्चर, स्ट्रक्चर बघा, स्ट्रक्चर दाखवा शाळेला.
ट्रेन आहे, ट्रेन आहे. शाळेचं स्ट्रक्चर असं ट्रेन सारख्या खाण्यावर आहे. घेतली येरी बिरी सगळी गोळा केली एकदाशी आणि परत आलो मशाला.
नमस्कार, मासा यात्रेकरूंचे हार्दिक स्वागत.
चला आता आम्ही चाललो डबल आता मासा फिरायला. डबल या उन्हाचे, एवढा ऊन आहे तरी यांना मासा फिरायला.
मी गोरा दिसतो का?
चाललो. हे बघा माणसा, माशा जत्रेची माणसं. ए, अरे काढता गेला, अरे काढता गेला. आज संडे, संडे दादर स्टेशन सारखं भरले हो मासा.
असा मसा जातो असा. चला.
माझी तर काही हिंमत नाही आता. निल्या, तुझी हिंमत आहे?
हिंमत संपली आता.
नाही चालू शकत आता या उन्हाने. हो, ऊन आहे एवढा. आता आम्ही नाही फिरणार. आम्ही रात्री फिरलेलो होतं, फिरायचं नाही रात्री फिरत. आणि इथं मेन म्हणजे गुगल पे चालत नाही अजिबात. इथे कॅश घेऊन येताना गुगल पे, फोनला नेटवर्क पण नाही का इथं? फोनला नेटवर्कच नाही.
30 रुपये.
मौत का कुवा बघायला आलो आता आम्ही. भाऊ, मौत का कुवा. ही जत्रा लय मोठी आहे, लय लांबपर्यंत, लय लांब आहे, लय लांबपर्यंत. आईला यो बा. मोठी ट्रॅफिक लागली. आम्ही इथं त्यांच्या लोकल रोडला आहे. लय मोठी म्हणजे 2 तास जातील अजून आम्हाला या ट्रॅफिक मध्येच बहुतेक.
हो, ट्रॅफिक क्लिअर झाले.
लय ट्रॅफिक आहे ही.
ट्रॅफिक क्लिअर झाल्याशिवाय चष्मा नाही घालायचो.
चष्मा, अजून चष्मा घालून ठेवला.
चष्मा नाही घालू शकत. बाईचं सांग.
ठेव आलं विलेज जाताना आलं इथे.
ए ए दादा हो, थांबा हो, जाऊ दे हो.
इकडून गाड्या ना, इकडून जाऊ दे ना गाड्या. ट्रॅफिक ही लोक. जाऊ दे, चला, जाऊ दे, जाऊ दे, चला, जाऊ दे, जाऊ दे. ए, जाऊ दे, जाऊ दे. ते चालत सुटलं. ही ट्रॅफिक. ए, जाऊ दे, जाऊ दे. आता पोचलो आम्ही पनवेलला. CNG टाकतो इथं. आता भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.